आजचा व्हिडिओ असणार आहे खमंग खुसखुशीत मेथी वडीचा. कोथिंबीर वडीसारखीच मेथीची वडीसुद्धा मस्त खुसखुशीत तयार होते आणि परफेक्ट अशी वडी होण्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. नमस्कार, मी मोहिनीता, तो सर्वांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. सुरुवात करूया एका वाटणापासून. तर त्यासाठी इथं मी 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं जिरं, ओवा, धणे, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, अद्रक घेतलेलं आहे आणि हे सगळं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि थोडंसं पाणी घालून हे जी भरड आपण मिक्सरमधनं काढून घ्यायची आहे. खूप जास्त पेस्ट नाही केली तरीही चालणार आहे. त्यानंतर मेथी घेताना सुरुवातीला मेथी स्वच्छ निवडून धुवून निथळून घ्यायची आणि त्यानंतर अशा प्रकारे तिला बारीक चिरून घ्यायची आहे. मेथीमधलं पाणी संपूर्ण निथळून घ्यायचं छान. मेथीमध्ये जर का तुम्ही पाणी जास्त ठेवलं तर त्यामध्ये आपल्याला बेसनचं प्रमाण हे जास्त लागू शकतं. त्याचबरोबर आता मी यामध्ये घालते आहे अर्धी वाटी कोथिंबीर आणि जे आपण सुरुवातीला वाटण करून घेतलं होतं ते वाटण टाकून घ्यायचं. साधारण 2 चमचा असे वाटण मी यामध्ये घालतीये. आता ह्यामध्ये आपण टाकूयात 2 मोठे चमचे तीळ. त्याचबरोबर आता मी यामध्ये टाकते आहे पाऊण वाटी किंवा 3 ते 4 चमचे ज्वारीचं पीठ. ज्वारीच्या पिठामुळं खुसखुशीत अशी वडी तयार होते. अर्धा चमचा हळद टाकायची आहे आणि मी पाव चमचा इथं काश्मीर लाल तिखट घेते आहे. ऑप्शनल आहे, तुम्ही हवी असेल तर घाला. त्यानंतर आता ह्यामध्ये आपण टाकायचं आहे बेसन पीठ. तर इथं मी अर्धी वाटी बेसन पीठ घेते आहे. वजनी 100 ग्रॅम असं बेसन पीठ इथं मी घेतलेलं आहे. मेथीमध्ये जर थोडं पाणी जास्त राहिलं तर तुम्हाला बेसन पिठाचं प्रमाणसुद्धा थोडं जास्तीचं लागू शकतं. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि सुरुवातीलाच पाणी न टाकता हे कोरडे मसाले आणि वाटणाबरोबर आपण मेथी चांगली एकजीव करून घ्यायची आणि नंतर लागेल तसं आपण ह्यामध्ये पाण्याचा वापर करायचा आहे. आता मी यामध्ये पाऊण वाटी पाणी टाकून घेतलं आणि परत एकदा हे मिश्रण चांगलं असं एकजीव करून घ्यायचं. जर का तुमच्याकडनं चुकून पाण्याचं प्रमाण जास्तीचं झालं तुम्ही यामध्ये थोडंसं ज्वारीचं किंवा बेसनाचं पीठ वाढवू शकता आणि व्यवस्थित हे मिश्रण अशा प्रकारे मळून घ्यायचं. पीठ मळत असताना शक्यतो कमी पाण्याचा वापर करा, म्हणजे वडी बिलकुल तेलकट होणार नाही आणि छान खुसखुशीत अशा वड्या तयार होतील. आता ह्या मळून घेतलेल्या मिश्रणाच्या आपण अशा प्रकारे वड्या वळून घ्यायच्या. तुम्हाला ज्या पद्धतीने पातळ किंवा जाड वडी हवी आहे त्यानुसार तुम्ही ही वडी अशी वळून घ्या.
आणि अगदी ह्याच पद्धतीने बाकी सगळ्या वड्यासुद्धा आपण तयार करून घेऊयात. तिथं अशा पद्धतीने सगळ्या वड्या मी तयार करून घेतलेल्या आहेत. तर ह्या वड्या आपण वाफवून घ्यायच्या आहेत. तुम्ही हवं तर चाळणीवर सुद्धा ह्या वड्या वाफवून घेऊ शकता. तिथं मी सुरुवातीलाच पाणी गरम करत ठेवलं होतं. त्यावरती प्लेट ठेवून घ्यायची आणि झाकण ठेवून ह्याला 15 ते 20 मिनिटांसाठी आपण वाफवून घ्यायची आहे. 15 मिनटं झाल्याच्या नंतर आपण हे झाकण खोलून पाहायचं की वडी चांगली शिजली आहे का नाही. तर वडी शिजली आहे का नाही हे समजण्यासाठी आपण त्यामध्ये सुरी किंवा टूथपिक घालून बघायची आणि जर का टूथपिकला किंवा सुरीला बिलकुलही मिश्रण चिकटलं नाही तर समजून घ्यायचं की आपली वडी एकदम व्यवस्थित शिजलेली आहे. आता हे वडीचे रोल आपण संपूर्ण थंड करून घ्यायचे. तर असा हा रोल छान थंड झाल्याच्या नंतर ह्याच्यात आपण वड्या कट करून घेऊ. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्याच्या वड्या कट करून घेऊ शकता, जाड किंवा पातळ. अशा या कच्च्या वड्या तुम्ही 4 ते 5 दिवस फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि तुम्हाला लागेल तशा तुम्ही ह्या वड्या तळून खाऊ शकता. आता ह्या कापून घेतलेल्या वड्या आपण तळून घ्यायच्या आहेत. आज मी या वड्या डीप फ्राय न करता शॅलो फ्राय करून घेते आहे. त्यासाठी मी तव्यामध्ये थोडंसं तेल गरम करून घेतलं आणि त्यामध्ये ह्या सगळ्या वड्या आपण शॅलो फ्राय करून घ्यायच्या. तुम्हाला जर का डीप फ्राय करायच्या असतील तर कढईमध्ये तेल घेऊन व्यवस्थित छान ते तेल गरम करून घ्यायचं आणि तेल चांगलं गरम झाल्याच्या नंतर अशा पद्धतीने वड्या या तळून घ्यायच्या आहेत. एका बाजूने मस्त सोनेरी असा रंग वडीला आल्याच्या नंतर दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण ती उलटून व्यवस्थित छान अशी तळून घ्यायची. तुम्ही रंग बघू शकता किती छान आलेला आहे, मस्त खुसखुशीत ही वडी तयार होते. आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा ह्याच पद्धतीने ही वडी आपण तळून घ्यायची आहे. आता ह्या तळून घेतलेल्या वड्या आपण संपूर्ण ह्यामधलं तेल अशा पद्धतीने निथळून घ्यायचं आणि ह्या वड्या आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. तुम्ही टिश्यू पेपरवर किंवा चाळणीवरती सुद्धा ह्या वड्या काढून घेऊ शकता. तर इथं अशा खमंग खुसखुशीत मेथीच्या वड्या तयार झालेल्या आहेत खाण्यासाठी. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू आणखीन एका अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि खुश राहा. Thank you.